नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अभि आणि Reva अर्थाला घेऊन गाडीतून हॉस्पिटलला घेऊन जातात. तर rama ही सर्व पाहते आणि रमासुद्धा त्यांच्या गाडीचा पाठलाग करून रिक्षामधून रेवाच्या मागे येते. त्यानंतर इकडे Akshay रूममधून बाहेर येतो तर पार्वती आजी तेथे बसलेलीच असते. तेव्हा Akshay रमाला इकडे तिकडे बघून आवाज देत असतो आणि आजीला विचारतो की आजी, rama पाहिली का, तू कुठे आहेस? तर आजी म्हणते की अरे आत्ता तर येथेच होती. तेव्हा Akshay म्हणतो की आत्ता मला असे वाटले की किचनमध्ये असेल, पण ती किचनमध्ये सुद्धा नाही. तर आजी म्हणते की अरे आत्ताच इतक्यात मी तिला म्हटले की तू जरा अवतार व्यवस्थित करून घे, कधी नीटनेटकी राहायला लागणार ती. आणि अक्षयला म्हणते की तुला सुद्धा ती सांगून जात नाही का? तर लगेच Akshay म्हणतो की मी बघतो rama कुठे आहे ते, आणि तो रमाला फोन लावण्याचा प्रयत्न करतो. त्यानंतर इकडे Reva ही अर्थाला घेऊन रोडने जात असते आणि अर्थाबरोबर गप्पा करत ती म्हणते की बाबांना येऊन दे, आपण बाबांबरोबरच जाऊयात. अर्थाला घेऊन ती अभिची वाट बघत रोडवरच उभी असते आणि त्याच वेळेस समोरून एक बाईकवाला येतो आणि जे पावसाचे पाणी खड्ड्यामध्ये साचलेले असते तर ते पाणी आपल्या गाडीने अर्थाच्या अंगावर उडणार आणि त्याच वेळेस rama तेथे येते आणि आपला पदर ती Reva आणि अर्थाच्या अंगावर टाकते आणि जे काही पाणी उडालेले आहे ते स्वतःच्या अंगावर घेते आणि रेवाला विचारते की अर्था व्यवस्थित आहे? तर रमाला पाहून Reva म्हणते की rama तू? तेव्हा rama म्हणते की अगं तू बाजूला उभी राहा, परत पाणी उडेल अंगावर, म्हणून रेवाला ती बाजूला करते. तर Reva ही रमावरच चिडते की काय तू इथे काय करतेस, आमच्यावर वाच ठेवण्यासाठी आली का? तेव्हा rama म्हणते की अगं तसे नाही. तर Reva म्हणते की मग कसे, तू हे पाहण्यासाठीच आली असेल की आम्ही अर्थाला कुठे घेऊन जात होते. तेव्हा rama म्हणते की अगं तसे नाही. तर लगेच Reva रागाने म्हणते की rama, तुला असे वाटत असेल की तूच फक्त अर्थाची चांगली काळजी घेऊ शकते, पण तिची काळजी जास्त चांगली मी सुद्धा घेऊ शकते. तेव्हा rama म्हणते की अगं Reva, तुझा काहीतरी गैरसमज होतो. तर Reva म्हणते की नाही, गैरसमज वगैरे काही नाही, आत्ता जी गोष्ट झाली ती घरी जाऊन सांगण्यासाठी तू तर मोकळीच, कसे तू अर्थाला वाचवले हो की नाही? आणि मला मान्य आहे की आजपर्यंत तू अर्थाला सांभाळले त्याबद्दल thank you, पण आता मी तिची आई आहे, त्यामुळे माझ्या पद्धतीने मला करून दे, त्यामुळे मला जे काही करायचे असेल ते करून दे, तू मध्ये पडू नकोस. तेवढ्यात तो रिक्षावाला येतो आणि रमाला पाहून तो पैसे मागू लागतो. तेव्हा rama म्हणते की दादा, आत्ता माझ्याकडे पैसे नाहीत, माझी पर्स सर्व काही घरी आहे, सर्व मी घरी विसरून आले, मी तुम्हाला नंतर देईल. तर तो माणूस लगेच म्हणतो की तुमच्याकडे पैसे नाही, मग रिक्षा कशाला पकडली? ते काही नाही, मला माझे पैसे द्या. rama म्हणते की अहो माझ्याकडे पैसे नाहीत आणि ती रेवाकडे पाहत असते. तर Reva म्हणते की माझ्याकडे का बघतेस, माझ्याकडे नाही पैसे, आणि तसंही मी तुला माझ्या मागे येण्यासाठी सांगितले नव्हते, मग तुझे तू बघून घे. आणि हा अभिसुद्धा कुठे गेला असेल आणि अर्थाला म्हणते की बाबा कुठे गेले, चल.
अर्थाला घेऊन तेथून निघून जाते. तर रिक्षावाला रमाला पैसेच मागत असतो. rama म्हणते की अहो दादा, खरंच माझ्याकडे पैसे नाहीत. तेव्हा तो रिक्षावाला म्हणतो की हो असे मला माहिती आहे की तुमच्याकडून पैसे कसे वसूल करायचे ते, आणि ते काही नाही, मला पैसे द्या. तर rama म्हणते की अहो तसे नाही, खरंच माझी पर्स घरी विसरली, तुम्ही एक काम करा, मला परत घरी सोडवा, आपण घरी जाऊयात, मग मी घरी गेल्यानंतर तुमचे सर्व पैसे देऊन टाकते, चला माझ्यासोबत. तर तो रिक्षावाला म्हणतो की काय हो, मला वेडा समजलात का? ते काही नाही, मला आत्ताच्या आत्ता येथेच माझे पैसे द्या. तर rama म्हणते की अहो मी तुम्हाला खरंच सांगते, तुम्ही मला माझ्या घरी सोडा, मी तेथे गेल्यानंतर तुम्हाला पैसे देते. तेव्हा रिक्षावाला काही ऐकायला तयार नसतो आणि आत्ताच्या आत्ता येथे पैसे द्या असे म्हणत असतो. त्याच वेळेस भूषण मागून येतो आणि रिक्षावाल्याला म्हणतो की ए भावड्या. तर लगेच रिक्षावाला भूषणला पाहून म्हणतो की भूषण दादा तुम्ही? तेव्हा भूषण विचारतो की नेमकं काय चाललंय. तर रिक्षावाला सांगतो की ह्या माझ्या रिक्षामध्ये बसून आल्या आणि पैसेच देत नाही. तेव्हा भूषण म्हणतो की मग काही पण बोलायचे असते का, आणि मागे हो. तेव्हा रिक्षावाला म्हणतो की तुम्ही मध्ये पडू नका. तर भूषण म्हणतो की का पडू नकोस, मागे हो अगोदर, ती बहीण आहे माझी. आपलं नाव काय आहे? भूषण. मग मला भूषण वागायला पाडू नकोस. आणि आपल्या खिशातून काही पैसे काढून तुझे किती झाले आणि त्याच्या हातावर ते पैसे टेकवतो आणि आता निघून जा असे म्हणतो. तर रिक्षावाला म्हणतो की सॉरी भाई, मला माहिती नव्हते ती तुमची बहीण आहे ते. तर भूषण म्हणतो की माहिती नाही, मग आता इथून पुढे लक्षात ठेव, आई असू दे किंवा ताई असू दे, प्रत्येक लेडीजशी बोलताना जरा इज्जतीत बोलायचे. अरे एक दोघं जण तुम्ही असे वागता पण सर्व रिक्षावाल्यांचे नाव खराब होते. तेव्हा रिक्षावाले म्हणतात की अहो आत्ताच्या पोरी फसवतात. तेव्हा भूषण म्हणतो की ती तुला म्हटली होती की घरी चला पैसे देते, मग तू का घरी गेला नाही? तेव्हा रिक्षावाले म्हणतात की मला असे वाटलं की ती मला वेडं बनवतेस. तर भूषण म्हणतो की वेडं वगैरे काही नाही, आणखीन एक गोष्ट तू लक्षातच ठेव, कुणावर कशी वेळ येते ती सांगून येत नाही आणि तोंडाकडे पाहून कळते आपल्याला की कोण खोटं बोलतात आणि कोण खोटं नाही. तुला बघता आले नाही का? तर रिक्षावाले म्हणतात की सॉरी, पुन्हा असे नाही होणार. तर भूषण म्हणतो की माझी माफी तू मागू नकोस, तिची माफी माग. तेव्हा तो रिक्षावाला रमाला सॉरी ताई बोलून निघून जातो. तेव्हा rama भूषणला म्हणते की भूषण दादा बरं झालं की तुम्ही आले. तर भूषण म्हणतो आपण असताना काही होणार नाही. आणि काय रमाकडे पाहून म्हणतो की काय अवस्था करून घेतली, बंट्या कुठे, तुझ्याकडे नीट व्यवस्थित लक्ष देत नाही का तो? तेव्हा rama म्हणते की तसे काही नाही, मी एका वेगळ्या कारणासाठी आले होते. आणि rama इकडे तिकडे Reva आणि अर्थाला शोधत असते. तर भूषण विचारतो की तायडे अगं आणखीन कोणी तुला त्रास देतो का? तर rama म्हणते की अहो तसे नाही भूषण दादा, तुम्ही थांबा मी आलेच. आणि तेव्हा रमाच्या लक्षात येते आणि ती लगेच अर्था अर्था करत धावत जाऊ लागते. आणि rama ही समोर एक बाई जात असते आणि तिच्या हातात बाळ असते. तर रमाला असं वाटतं की अर्था असेल आणि rama घाईने तिच्याजवळ जाते आणि बाळाला पाहते, तर परत त्या बाईला सॉरी सॉरी करते. तर भूषण रमाच्या मागेच असतो. भूषण विचारतो की अगं तायडे काय झाले? तर rama म्हणते की मला असे वाटले की अर्था होती. भूषण म्हणतो की अगं तायडे असे का करते आणि तू शांतच उभी राहा, मी एक काम करतो, बंट्याला फोन करतो. म्हणून भूषण लगेच अक्षयला फोन करतो आणि तिकडे बोलावून घेतो आणि रमाला घेऊन तो एका टपरीवर येतो आणि रमाला पाण्याची बॉटल देऊन चेहरा धुवून तिला चहा देतो आणि rama थोडीशी फ्रेश होते. तर भूषण म्हणतो की अगं तायडे घे ना चहा आणि अर्था कशी आहे विचारतो. तेव्हा रमाच्या डोळ्यात पाणी येते आणि rama म्हणते की छान आहे. तेव्हा भूषण तिला पुन्हा विचारतो की अगं तायडे पण तू इकडे कशाला आली ते मात्र तू सांगितले नाही. तेव्हा rama आपल्या डोळ्यातील पाणी पुसते आणि Reva अर्थाला घेऊन डॉक्टरांकडे आली होती म्हणून मी सुद्धा आले होते आणि नंतर तो रिक्षावाला आणि नंतर ती कुठे गेली कळलंच नाही आणि rama रडायला लागते. भूषण म्हणतो की अगं असे कसे कळले नाही, ती कुठल्या डॉक्टरांकडे जाणार हे तुला तिने सांगितले नाही का? तेव्हा rama रडतच सांगते की भूषण दादा, Reva ही अर्थाची नवीन आई म्हणून घरात आली, अर्थाची सर्व जबाबदारी तिने घेतली आता. तर भूषण दादा म्हणतात की काय सांगते, म्हणजे बंट्याच्या भावानी दुसरे लग्न केले की काय? तर rama रडतच हो सांगते. तेव्हा भूषण म्हणतो की म्हणजे लेकराला सावत्र आई भेटली असे म्हणायचे. आणि तेवढ्यात Akshay धावतच येतो. रमाला पाहून Akshay म्हणतो की काय ग येथे काय करतेस तू, घरी मी तुला सर्वत्र शोधले, तू घरी नव्हतीस, मग येथे काय करतेस? तर rama मात्र काही उत्तर न देता फक्त रडत असते. भूषण म्हणतो की ए बंट्याय, अरे किधर आहे तू, तू आपल्या ताईची फिकीर करत नाही असे वाटते, अरे बघ ना तिची काय अवस्था झाली ती. Akshay म्हणतो की अरे भूषण मला माहितीच नव्हते की ती खरंच घराबाहेर पडली म्हणून, मला कसे कळणार? आणि काय ग rama तू येथे काय करतेस? तर rama रडतच म्हणते की Reva अर्थाला घेऊन डॉक्टरांकडे आली होती म्हणून मी आले. तर भूषण म्हणतो की बंट्या अरे हिने अर्थाचे खरंच खूप मनाला लावून घेतले, सारखं सारखं तेच बोलते आणि तेच मला ती सांगत होती. तेव्हा Akshay रमाकडे पाहत म्हणतो की मी सुद्धा रमाला समजावण्याचा प्रयत्न केला परंतु तिला काही समजत नाहीच. Akshay रमाला म्हणतो की चल आपण जाऊयात. तर rama म्हणते की कुठे, नको आता आपण घरी जाऊयात आणि Reva आता अर्थाला घेऊन घरी गेली असेल. Akshay म्हणतो की ती घरी पोहोचण्याच्या अगोदर आपण घरी पोहोचूयात, चल आता, पण चल त्या अगोदर आपल्याला कुठेतरी जायचे. rama म्हणते की नाही हो आपल्याला घरी जायचे. तेव्हा Akshay रमाला म्हणतो की तायडे अगं बंड्या म्हणतो मग जा तू त्याच्यासोबत, घरी गेल्यानंतर तू अर्थाला पहा. तेव्हा rama काही ऐकायला तयार नसते आणि ती अगोदर म्हणते की अर्थाला पाहूयात. तर Akshay म्हणतो की अगं आता स्वतःला वेळ देण्यासाठी शिक जरा, गरज आहे त्याची. आणि Akshay रमाला धरून घेऊन जातो. तर भूषण देवाकडे प्रार्थना करतो की पांडुरंगा तुझ्या वारीत आलेल्या प्रत्येकाला तू भले करतो, तर आता माझ्या तायडीचे सुद्धा भले कर. तिच्या आयुष्याची वारी चालूच आहे. आणि Akshay रमाला घेऊन एका अँगर कॅफेमध्ये घेऊन येतो. तर rama खूप घाबरते आणि Akshay म्हणतो की या जागेला अँगर कॅफे असे म्हणतात. rama विचारते की म्हणजे काय?
वरती Akshay म्हणतो की आपल्या मनामध्ये जो काही राग असतो, खूप संताप आलेला असतो, तो सर्व येथे येऊन काढायचा. म्हणजे तुम्ही असे येथे आल्यानंतर काही वस्तूची तोडफोड करा, असे बरेचसे काही लोक तेथे जोरजोराने मारत असतात आणि rama ते सर्व पाहून खूपच घाबरलेली असते. Akshay सांगतो की आपला राग जाईपर्यंत कितीही काही करा, जोराने मारा, किंचाळा, ओरडा, सर्व काही करा, मनातील राग मात्र निघून गेला पाहिजे. हल्ली लोकांना आपल्या मनामध्ये जे काही साचले हे सांगण्यासाठी सुद्धा कोणी मिळत नाही, मग तो कसे व्यक्त करणार, म्हणून ते येथे येतात आणि येथे येऊन व्यक्त करायचा. तर rama म्हणते हे सर्व खूप विचित्र आहे, हे सर्व मला नाही करायचे, चला अगोदर आपण घरी जाऊयात, अर्थ आले असेल. Akshay म्हणतो की नाही, उलट जशी डिमांड तसा सप्लाय आणि हल्ली दुर्दैवाने ह्या अशा जागांना डिमांड आहे. लोकांकडे सर्व आहे परंतु मनातील काढण्यासाठी आणि कुणाला सांगण्यासाठी कोणी नाही, म्हणून आपल्या मनातील तो राग काढण्यासाठी, आपला राग व्यक्त करण्यासाठी, दुःख सांगण्यासाठी लोकांकडे माणसं नाहीच. खूप माणसं असे एकटी पडलीत म्हणून या अशा कॅफेकडे येतात आणि ही जागा त्यांना मिळते. मग एकटी माणसं जाणार तरी कुठे, हे असे एक्सप्रेस होण्यासाठी येथे येतात. rama म्हणते की मला काही झालेले नाही, मला राग वगैरे काही नाही, तुम्ही अगोदर घरी चला, मला इथे नको थांबायला. तेव्हा Akshay म्हणतो की खरे सांग की खरंच तुला कुणाचाच राग आला नाही का? ज्या क्षणी रेवाने अर्थाला तुझ्या हातातून हिसकावून घेतले मग तुला रेवाचा राग आला नाही का? आत्तापर्यंत रेवाने तुला जो काही त्रास दिला त्याचा राग तुझ्या मनामध्ये नाही का? मग हा सर्व राग तू येथे काढ, आज स्वतःला तू थांबू नकोस. आणि Akshay रमाला जाण्यासाठी सांगतो, परंतु rama काही ऐकायला तयार नसते. मी काही असे करू शकत नाही, मला हे सर्व नाही करायचे, तुम्ही जबरदस्ती नका करू असे म्हणते. त्यावरती Akshay म्हणतो की खरंच मी जबरदस्ती नाही करत, खरंच तुला सांगतो की तू तुझा राग काढ आणि मोकळी हो, तुलाच बरे वाटेल, आतून शांतता मिळेल. तेव्हा rama म्हणते की मला नाही करायचे आणि जायला निघते आणि Akshay तिचा हात धरतो. अगं rama असे काय करते असे म्हणतो. तेव्हा लगेच Akshay रमाला घेऊन तेथे एका खुर्चीवर बसतो आणि रमाला ते सर्व दाखवत असतो आणि रमाला म्हणतो, rama मला माहिती आहे की आपलं लग्न झाल्यापासून तू मुकादमांच्या घरात आल्यापासून काही ना काही संकट येतात आणि ही संकट तुला त्रास देतात. घरात आल्यानंतर तुझी मैत्रीण पहिल्यांदा कोण होती? आरती वहिनी. मग तीच या जगात नाही राहिली. तिच्या जाण्याच्या दुःखात आपण सावरतो नो सावरतो तोच तू अर्थाची जबाबदारी उचलली. खरंच अगदी मनापासून तू अर्थाचे सर्व काही करते, इतकी अर्थामध्ये तू हारून गेलीस. त्यावर rama म्हणते की मग कोण घेणार होते अर्थाची जबाबदारी? तर Akshay म्हणतो की अगं अगदीच मी त्याबद्दल तुला काही म्हणत नाहीच, आपण दोघांनी विचार करून अर्थाची जबाबदारी स्वीकारली होती, पण आपल्या दोघांना कळले सुद्धा नाही की Reva आपल्या घरात कधी घुसली आणि अर्थाची जबाबदारी तिने आपल्या हातातून केव्हा घेतली. मग त्या रेवाचा तुला राग आला नाही का? तिचा काय संबंध आहे, तिचा काय हक्क आहे?
अगोदर आपल्याला त्रास दिला आणि आता माझ्या भावाला सुद्धा देते. मग अर्थाला घेतल्यानंतर तुला त्या रेवाचा राग आला नाही का? संताप होत नाही का तुझा? तुला मनापासून हे सर्व वाटते आणि रेवाचा राग येतो, परंतु फक्त तू एक तर व्यक्त होत नाही. आज मात्र तू स्वतःला थांबू नकोस. राग आला असेल तर तू ही हातोडी उचल आणि जोराने येथे मार, सर्व काही राग काढून टाक. पण असे डिप्रेन्समध्ये तू बसू नकोस. कसे आहे की तू अशी दयनीय अवस्था करून घेतली, तुला दुःख होते, त्रास होते. जर हे तू रेवाला दाखवले तर तुझ्या या अवस्थेचा ती फायदा घेईल, मग तुला आणखीन त्रास होईल. त्यामुळे तू जाणूनच देऊ नको की तुला त्रास होतो म्हणून. तिला असे वाटले पाहिजे की ओके, तुला काही त्रास होतच नाही, त्यामुळे तू त्यासाठी अगोदर ह्या डिप्रेशनमधून बाजूला हो. आणि rama, तूच मला शिकवले, खूप राग आल्यानंतर काय करायचे की तो राग फुग्यामध्ये भरून हवेत सोडून द्यायचा, म्हणजे मग मनातील राग कमी होतो. मग मला सांग की उद्या मनातील राग फुग्यामध्ये भरून सोडलाच नाही तर तो सर्व मनातच राहिला तर तो फुगा म्हणजे तुझा हा मेंदू, तुझं मन आहे असे समज. आणि तो राग तू कधी बाहेरच काढला नाही, व्यक्तच झाली नाही, तर कुणाबरोबर शेअर केला नाही, कधी आनंद साजरा केला नाही आणि कुणाला कधी काही सांगितले नाही, तर त्या रागामुळे काय होईल rama? तेव्हा rama म्हणते की फुटेल मेंदू. Akshay विचारतो की मग हे होऊन द्यायचे, तर rama नाही म्हणते. त्यावर Akshay रमाला म्हणतो की आज तू सर्व राग काढून टाक, आज मात्र स्वतःला थांबू नकोस. तेव्हा rama सर्व तिकडे पाहत असते. त्यानंतर घरी हॉस्पिटलमधून अभि आणि Reva येतात. तर Reva ही अभिला म्हणते की डॉक्टरांनी जे काही सांगितले अगदी तसेच आपण अर्थाबद्दल करायचे, मला कुठलाही हलगर्जीपणा अर्थाबाबतीत नको. आणि तेवढ्यात पार्वती आजी ही फोनवर बोलत येत असते आणि Reva ही खूप छान अर्थाबरोबर गप्पा करत असते. फोनवरून बोलणे झाल्यानंतर आजी विचारते की भेटले का डॉक्टर? Reva म्हणते की हो. आणि तेवढ्यात अभि ती सर्व फाईल चेक करून रागाने म्हणतो की या सर्वासाठी खूप वेळ द्यावा लागणार आहे. तेव्हा आजी म्हणते की अरे लहान बाळ म्हटल्यानंतर हे सर्व आलेच, त्याचे सर्व काही करावे लागते आणि तुझ्या आईने सुद्धा खूप छान प्रकारे तुझा सांभाळ केला, परंतु ते तू आता विसरला. तर Reva आई आजीला विचारते की आई आजी, Reva rama कुठे आहे? आजी म्हणते की काय माहीत, कुठेतरी भटकायला गेली असेल, आता कुठलीही जबाबदारी तिच्या अंगावर नाही ना. आणि रेवाला विचारते की काय ग, रमाकडे काही काम आहे का तुझे? तेव्हा Reva म्हणते की काम वगैरे काही नव्हते पण. आणि अभिला म्हणते की अभि बोल ना. अभि म्हणतो की मी नाही, तू बोल. आजी विचारते की काय, कशाबद्दल बोलायचे नेमकं? तेव्हा Reva विचारते की आई आजी, मला तुम्हाला एक रिक्वेस्ट करायची होती. तेव्हा Reva सांगायला लागते की ते मी, आणि समोर जी फ्रेम पडलेली असते तर तिच्याकडे आजीचे लक्ष जाते. आजी विचारते की ही फ्रेम कसली? तेव्हा मात्र अभि आणि Reva एकमेकांकडे बघत असतात. त्यानंतर इकडे rama आपला राग काढण्यासाठी तयार होते आणि त्या ड्रेस घालून ती मस्त तयार होऊन बाहेर येते, परंतु तिच्या जीवाची मात्र धाकधूक होत असते. Akshay तिला आधार देत असतो आणि शेवटी rama ही अक्षयचे ऐकून आपल्या हातामध्ये मारण्यासाठी तो दांडा घेते. तर Akshay खुश होतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये rama खूप रडत असते. तर Akshay तिला म्हणतो की मी तुला प्रॉमिस करतो की अर्था परत आपल्याकडे येईल आणि Reva आपल्या घरातून बाहेर जाईल. त्यानंतर Akshay आणि rama घरी येतात. तर समोर अभि, Reva आणि अर्था यांचा एकासोबत फोटो लावलेला असतो. तेव्हा rama म्हणते की Reva हा फोटो, तर Reva म्हणते की छान आहे ना अर्था तिच्या खऱ्या आई बाबाबरोबर. तेव्हा Akshay आणि rama फक्त रेवाकडे पाहत असतात. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.